नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, ऑर्डरी एवढ्या येतात ना, तर आले ना आम्ही थोडंसं बिझी झालो आहे.
हो हो.
आणि आता कसं झालं माहिती आहे का, आता ख्रिसमस पण येऊन गेला, तर कसं आहे भरपूर जणांच्या पोरांच्या सुट्ट्या असतात, पोरं फिरायला जातात बाहेर, तर स्टेटस ठेवतात ना.
तर कसं झालं माहिती आहे का, स्टेटस बघते सानू कालपासून, तर माझे तिचे फ्रेंड्सचे स्टेटस बघून कुठेतरी कोण गेलाय, मॉलला चालले, कोणतरी बाहेर गेलंय फिरायला, तर ती थोडीशी म्हणजे अपसेट झाली आणि बोलते की कुठेतरी घेऊन चला आम्हाला.
हा
तिला स्कूलला सुट्ट्या पण नाही दिल्या, तर आम्ही काय बोलू, तू स्कूलला जाऊ नये,
आणि माझे
हा,
कुठेतरी जाऊया.
फ्रेंड पण येणार आहे.
हां, तर सानवीचे एक फ्रेंड आहे विहान म्हणून, त्याला पण आम्ही सोबत घेऊन चाललोय आणि आम्ही चाललोय बुगी बेअर उलवेला.
फ्रेंड पण येणार आहे.
आम्ही 4 ते 5 महिन्यापासून ऐकलेलं आहे की तिथे मुलांसाठी अम्युजमेंट असतात ना.
आणि आम्ही कधीपासून विचार करतो का घेऊन जाऊ घेऊन जाऊ, तर ही थोडीशी आता अपसेट वाटत होती, नाराज वाटत होती. आता संध्याकाळचे किती वाजले, 6:15 वाजले. तर
आणि कसं आहे, आता उद्यापासून पण आम्ही बिझी होणार, तर थोडासा तिच्यासाठी आम्ही थोडा टाइम काढलाय, 2 ते 3 तासासाठी आम्ही तिला फिरायला म्हणजे खेळायला घेऊन जातोय बुगी बेअर उलव्याला. तर बघूया कसं काय आहे, कारण आता आम्ही पण ऐकूनच आहोत, तिथे जाऊन आपण एक्सपिरियन्स घेणार.
आणखीन एंट्रीज फी किती आहे ते पण आम्हाला अजून माहिती नाही, तर तिथे गेल्यावरती आपण बघूया. आणि सोबत असणार हिचा मित्र, मित्र म्हणजे माझा मित्र आहे साम्या म्हणून, सॅम नाईक.
हां,
तर सानू आणि त्याचा मुलगा ना म्हणजे बाहेर एकच स्कूलमध्ये आहेत, तर डेली येताना जाताना सोबत ना.
एकच स्कूलमध्ये,
तर सानू म्हणते का त्याला, तर विहानला, हा, तर आता विहानला आपण मस्तपैकी पिकअप करूया, विहानला घेऊया आणि डायरेक्टली जाऊया बुगी बेअरमध्ये.
त्याला पण घेऊन जाऊया, म्हणजे तिला एक कंपनी मिळेल सानूला त्याच्यासोबत खेळायला. बुगी बेअरला.
ओके, ये.
ये.
तर चला कंटिन्यू राहा. बघा आता सानूचा फ्रेंड पण आलेला आहे.
हाय.
हा, तर दोघे जण सोबत स्कूलमध्ये जातात.
आम्ही पैसे
तर मित्रांनो आता आम्ही फायनली पोहोचलो आहोत, सानूला आणलेली आहे इथे.
आणि लोकेशन एकदम प्राईम आहे, म्हणजे मयुरेश डेल्टा टावर तिथे आहे, तिथेच 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे.
हां,
जेव्हा म्हणजे मुलं येतील ना तेव्हा खुश होतील. आता बघा सानवनी थोडा आम्ही वेट करतोय, कारण आता आम्हाला एंट्री वगैरे करायला लागेल, त्याच्यानंतर आतमध्ये जाणार.
आणि इथे ना एंट्रीचं फीज पण आहे, आता ती किती काय आणि याची इथे मी असं म्हणजे विचारलं काउंटरवरती, ऑफर पण असते, तर ते ऑफर पण कधी असते हे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही सांगू, कारण खूप इंटरेस्टिंग वाटते ना आतमध्ये मस्तपैकी, म्हणजे मुलांना.
हो, हां, हो हो, मुलांसाठी खूप छान आहेत.
हा, म्हणजे असं बघा ना, कधी कधी कसं होतं, लहान मुलं खूप आपल्याला त्रास देतात, तर मग काय करतात माहिती आहे का, 1-2 तासासाठी इथे सोडून जातात ना, म्हणजे फुल एन्जॉय करतात पोरं.
हां, हो, बरोबर, एन्जॉय. <chuckles>
तर आता चला जाऊया आपण मस्तपैकी एक्सप्लोअर करूया आणि त्याचसोबत सानू आणि विहान मजा करणार आहे ते सुद्धा बघूया, किती ते एक्सायटेड पण भरपूर आहेत ना.
एक्सायटेड आहेत. हो
तर चला आता आतमध्ये जाऊया आणि बोलूया. तर कंटिन्यू राहा. ताई नमस्कार.
नमस्कार.
म्हणजे इथे आपण आलो ना, आपल्या मुलांना घेऊन आलो ना का इथे एंट्री होते, प्रॉपर एंट्री केल्यावरती आतमध्ये आपल्याला जाऊन देतात. तर मग एंट्री करण्यासाठी काय काय प्रोसेस आहे तुमची?
इथे आम्ही काउंटरवरती एंट्री करतो. आज क्रिसमस आहे तर आज क्रिसमसची ऑफर आहे.
हां हां हां
क्रिसमसची ऑफर 250 1 आवरची आहे.
हां हां.
प्लस आम्ही गिफ्ट पण देणार आहेत मुलांना.
गिफ्ट पण देणार?
हां, आणि गेम बी ठेवलेत मुलांसाठी.
अच्छा. हम्म, हम्म.
3 कॅन्डी केन सापडलीत ना तर त्यांना 15 मिनटं एक्स्ट्रा खेळायला भेटतील.
हां.
हां, आणि आतमध्ये सगळीकडे आम्ही लपवलेली आहेत, ती तुम्ही शोधायची.
अच्छा अच्छा.
ज्या मुलाला सापडत त्यांनी माझ्याकडे आणून द्यायची, त्याला 15 मिनटं एक्स्ट्रा भेटणार.
15 मिनिटं एक्स्ट्रा मिळणार काल आणि आज.
हां, काल आणि आज क्रिसमसची ऑफर होती. आणि असं एव्हरी डे 300 1 आवरचं असतं आणि 250 half an hour.
हम्म.
Socks compulsory.
अच्छा, socks कंपल्सरी म्हणजे तुम्ही देणार का आम्ही घेऊ?
Socks तुम्ही, हां,
म्हणजे हां.
तुम्ही घरचे घेऊन येऊ शकता आणि नसेल तर आम्ही प्रोव्हाइड करतो 30 रुपीजचे.
हा, ये
हे बघा आतमध्ये गेले पण. तर हे बघा, अरे वा छान आहे ना. डॉल हाऊस टाईप आहे बघा. हे गेम, व्हिडिओ गेम खेळण्यासाठी इथे. अरे पॉपेट्स पण आहेत सानूचे इथे.
हे पझल्स पण आहे बघा, पझल्स तुम्ही करू शकता तिथे.
अरे पझल्स वगैरे, म्हणजे लहान मुलांना ऍक्टिव्हिटी करण्यासाठी भरपूर ना.
खूप सारे ऍक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे 2 सेकंड पण मुलं असं शांत राहणार नाही, इथे तिथे काही ना काही करू शकतात. हे बघा काही ना काही चालूच आहे आल्यापासून.
हा
खूप छान ऍक्टिव्हिटीज साठी आहे ना.
हा.
आणि याच्यामुळे ना माइंड डेव्हलप होते मुलांचा. हे जे ऍक्टिव्हिटीज दिले आहेत ना माइंडसाठी खूप चांगले आहेत सर्व.
हम्म हम्म. हा. ते मातीमध्ये वगैरे खेळण्याची सवय असते ना मुलांना, तर इथे येऊन बघा असे खेळू शकतात. त्यांना सानू आणि विहान मस्तपैकी आतमध्ये एन्जॉय करतात, मस्त खेळतात.
खूप खूप एन्जॉय करतात ते आल्यापासून.
सानू तर एवढी खुश झाली ना, काय सांगू तुम्हाला मी. म्हणजे आता एवढे दिवस ती बोलत होती का तिचे फ्रेंड्स वगैरे बाहेर गेले ख्रिसमससाठी, तर ती म्हणजे स्टेटस बघून ना खूप नाराज झाली होती आमच्यावरती. आणि फायनली आम्ही इथे आणलं. आम्ही म्हणजे 2 महिना अगोदरच आम्ही विचार केलेला की इथे घेऊन येऊ. आता फायनली तिला आणलेले आतमध्ये मस्तपैकी दोघे जण खेळतात. ताई आहेत, ओनर आहेत. नमस्कार ताई.
हेलो, नमस्कार नमस्कार.
ताई तुमचं नाव काय एकदा सांगा.
मरियम.
अच्छा, आणि तुम्ही इथेच राहता, उलवेमध्येच राहताय का?
हाँ हाँ, उल्वे में.
मग तुम्हाला अशी आयडिया कशी काय आली का उलवेमध्ये असं केलं पाहिजे?
मेरी बेटी की वजह से <laughs> क्योंकि यहाँ कुछ भी नहीं था उसके लिए, तो वो हमेशा मॉल लेके जाना पड़ता था एंड मॉल जाना फिर it's not just mall, फिर वो मॉल जाओ, फिर वो फूड कोर्ट जाओ, फिर वो शॉपिंग, तो बहुत लंबा हो जाता था ज़्यादा.
अच्छा अच्छा. हां हां हां. हम्म. आणि याचं टायमिंग काय असणार?
2 से 10 है ये, Monday to Friday.
हां.
Monday to Saturday 2 से 10 और संडे 12 से 10 रहता है.
आणि मी असं ऐकलंय का कधी कधी ऑफर पण असते. मग पहिले प्राइस आहे म्हणजे पर डेचं म्हणजे कसं असणार आहे कसं?
हाँ, per day it is Monday to Friday 1 hour का 300 रुपीज़ है, हाफ एन आवर का 250 है और सैटरडे संडे 350 है 1 आवर का एंड हाफ एन आवर का 250 है.
हां हां हां
एंड हम लोग के पास हैप्पी आवर्स है, मंडे टू फ्राइडे 4 बजे से पहले आएंगे, 2 से 4, 200 में 1 आवर है, तो वो हैप्पी है क्योंकि वहाँ पर हाँ वो टाइम पे कोई आता नहीं है स्कूल
हां. अच्छा, अरे मग छान आहे मग.
हाँ, कम रहते हैं बच्चे
वूल. हाँ
ॲक्च्युली पोरांना खेळायला एवढी जागा आहे ना आतमध्ये भरपूर आहे. म्हणजे पोरं एकदा आतमध्ये गेले ना का बाहेर ऍक्टिव्हिटी भरपूर आहेत.
आणि खूप सारे ऍक्टिव्हिटीज करू शकतात.
नहीं तो दो तरीके के बच्चे होते हैं, एक को क्राउड बहुत लगता है, सम पीपल, सम बच्चों को क्राउड लगता है और कोई कोई बच्चे होते हैं जो क्राउड में नहीं खेलते हैं, तो वो लोग दोपहर में आ जाते हैं क्योंकि तभी लोग नहीं रहते.
हां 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 हां. हम्म.
तो सम बच्चे हैं ना, वो लोग को क्राउड नहीं जमती, वो लोग खेलते ही नहीं है क्राउड में, तो वो अपने बच्चों के हिसाब से लोग आते हैं और दोपहर में it's cheaper also. तो
तरी पण किती टाइम झालाय मग हा तुम्ही इथे उलवेमध्ये टाकले?
एक साल पूरा हम लोग का बहुत बड़ा ग्रैंड, हाँ ग्रैंड सेलिब्रेशन था.
एक वर्ष झालं.
1 अक्टूबर को ओपनिंग थी, तो 1 October we had a grand celebration.
अच्छा अच्छा अच्छा.
तो हम लोग के सेलिब्रेशंस बहुत अच्छे होते हैं, जैसे कि क्रिसमस, दिवाली हम लोग के ऑफर्स रहते हैं.
हम्म, हम्म.
क्रिसमस में हम लोग के पास गेम्स है, कैंडी केन ढूंढना है अंदर, then Santa है, बबल टाइम है, डांस होता है, सारे बच्चों को गिफ्ट्स है.
हां हां हां
So our celebrations are very good. Our birthday parties हम लोग की बहुत अच्छी रहती है. It is the best birthday parties in town.
अच्छा, आप लोग बर्थडे पार्टी जैसे ऑर्गेनाइज करते तो उसके क्या चार्जेस रहते हैं मैम?
हाँ जी, अलग अलग है, बट बेसिक जो बेसिक पैकेज है वो 6,000 का है. उसमें आपके 10 बच्चे रहेंगे, उसमें आपको बेसिक डेकोरेशन मिलता है, बच्चों को खेलने का टाइम मिलता है और 10 मील भी मिल जाते हैं सबके, तो वो पूरा कवर हो जाता है.
हां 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 10 बच्चे. हम्म. अच्छा.
तो उसमें एडिशनल कॉस्ट कुछ नहीं है. फिर बर्थडे पार्टीज़ तो जितना ग्लैमरस कर सकते हैं.
ओके. हम्म.
हाँ, हम लोग ने 6,000 से लेके 60-70 थाउजेंड की भी पार्टी कर चुके हैं, तो वो आपके ऊपर है, बट 6,000 से स्टार्ट है.
ओके.
या हम मेंबरशिप भी है हम लोग की, तो कोई कोई बच्चे ऐसे होते हैं जो रोज़ आते हैं, तो रोज़ 300, 350 it's a lot.
अच्छा.
तो रोज़ आते हैं. तो हमारे पास दो पैकेज है, एक 1500 में 10 घंटे हैं, तो वो हाफ प्राइस से भी कम हो जाता है.
आणि चालू कधी असते? All day?
All day, all day.
All day. कधीच बंद नसतो.
No
अरे वा, छान, मस्त.
छान, म्हणजे कधी
no
<laughs>
जेव्हा तुम्हाला टाइम मिळतो तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन येऊन एन्जॉय करू शकता.
<laughs> नो, बंद नहीं होता. हाँ,
एक्झॅक्ट जरा ॲड्रेस सांगू शकताय?
ये Mayuresh Delta, shop number 3 and 4, sector 10, Ulwe.
हां. Ulwe sector 10.
हाँ, Mayuresh Delta 1, 2 and 3 है, तो मयूरेश डेल्टा Delta number 3 है तो लास्ट में आता है, तो we are at the corner.
Okay okay.
तो हम लोग को पर्पसली हम लोग ने ये जगह लिया है क्योंकि हम लोग को भीड़ में मार्केट में बच्चों के लिए नहीं चाहिए था.
हाँ हाँ हाँ
ऐसे पीसफुली सबको पार्किंग मिल जाती है. यहाँ पर हम लोग का बर्थडे सेलिब्रेशन बाहर भी होता है, तो यहाँ पूरा बलून्स भी लगते हैं, तो या parents can sit out.
पॅरेंट्स पण येतात ते बसतात. spacious आहे.
Spacious है, ज़्यादा किचकिच नहीं है, तो बच्चों के लिए हम लोग को से शांति जगह चाहिए थी, तो इसीलिए we selected this.
Thank you so much ताई, खूप छान वाटलं बोलून तुमच्यासोबत.
Thank you so much आने के लिए.
आणि माझी यूट्यूब फॅमिली बघत असणार उलवेमधनं, तर ते नक्की येतील त्यांच्या मुलांना इथे घेऊन.
Yeah, please do come.
Thank you sir,
Your kids are going to have fun.
thank you, thank you so much.
<laughs> Thank you.
नमस्कार काका, कुठून आले तुम्ही?
नमस्कार.
उलवेमधनं का?
उलवेमधून.
कधीपासून येत आहे तरी पण?
आणि माझी पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे का? मग कसं वाटतंय पहिलीच वेळ आहे तर?
छान छान वाटतं.
छान वाटतंय ना? आणि मग नेक्स्ट टाइम येणार का?
हो हो.
मस्त आहे ना? Okay okay. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई कुठं उलवेमधनं झालेत का?
हो, उलवेमध्ये.
अच्छा, मग इथे फर्स्ट टाइम आले का याच्या अगोदर कधी आले तुम्ही?
नाही, भरपूर वेळा आलो याच्या अगोदर पण.
भरपूर वेळ आले.
हां.
अच्छा अच्छा. मग काय बोलणार माझ्या युट्यूब फॅमिलीला एकदा म्हणजे त्यांच्या घरामध्ये पण छोटी छोटी मुलं असतील तर त्यांना इथे यायला पाहिजे का एकदा?
हो, नक्की यायला पाहिजे.
हां.
म्हणजे मुलं छान गुंततात इथे आल्यानंतर.
अच्छा अच्छा. तरी पण किती टाइम झाला ताई तुम्ही घेऊन येत आहे?
झाले 6-7 महिने तरी झाले.
6-7 महिने झाले.
हो.
अरे वा.
फ्रिक्वेंटली येतो. एकदम म्हणजे असं नाही की 15 दिवसांनी, पण 1-2 महिन्यात आम्ही आणतोच तिला इथे.
अच्छा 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 अच्छा. Thank you so much ताई.
हां, thank you.
Thank you.
<chuckles>
Sanu आणि विहान आता आतमध्ये खूप एन्जॉय करताय. तर आम्हाला आता कसं थोडंसं बसलेलो तर थोडीशी भूक लागली आहे, तर आम्ही इथे फ्राईज ऑर्डर केलं आहे आणि कॉफी घेतलेला आहे. तर डेली असते कॉफी आणि फ्राईज. तुम्ही जेव्हा पण याल इथे वेटिंग करत असणार तर तुम्ही असं काय स्नॅक्स घेऊन एन्जॉय करू शकता. तर आम्ही आता गरम गरम कॉफी घेतलेली आहे, तर आम्ही आता एन्जॉय करतोय. छान आहे.
छान आहे.
हां
सानू कसं वाटलं तुला इथे कॅन्डी?
कॅन्डी मस्त.
विहान कसं वाटलं? मस्त वाटलं ना?
मला पण भेटला.
मस्त. तुला पण भेटली कॅन्डी?
पण सांगून तिला भेटली नंतर म्हणा.
बघा म्हणजे इथे खेळणार पण खाणार पण मस्त.
बस.
तुम्ही काय काय कलेक्ट केलास विहान?
मी कॅन्डी, अजून एक कॅन्डी.
अजून एक कॅन्डी. तू सानू किती?
मी दोन.
2. अरे वा, भूक लागली.
पण एकानेच तीन ये करायचे कलेक्ट.
कलेक्ट एकानेच 3, मग गिफ्ट मिळेल बघ.
हां, गिफ्टमध्ये 15 मिनिट्स मोर मिळणार.
वाव, सही ना? मित्रांनो आता आम्ही घरी आलो आणि सानूने आणि विहानने मस्त एन्जॉय केला. सानू खरंच छान वाटलं ना तुला पण?
खरंच मुलांना एन्जॉय करताना बघून आपल्याला एवढं समाधान वाटते ना, ते आई बाबा समजू शकतात.
आम्हाला पण खूप छान वाटलं.
आम्हाला खूप मजा वाटली.
आणि उलवेमधनं जे कोणी हे व्हिडिओ बघतात, तुमच्या पण घरामध्ये अशी छोटी छोटी मुलं असतील आणि तुम्हाला जर म्हणजे असा त्रास देत असेल तर 2 ते 3 तासासाठी सोडू शकताय ना?
जे पण
हां हां,
मी बोलते तुम्हाला, जे लोक जातात ना तिकडे खेळायचं नाही, बस खेळून सोबत कॅन्डीला घ्यायचंय तरच गिफ्ट
मग अच्छा ऑफर चालू आहे.
हा, ते ऑफर चालू आहे 31st, म्हणजे आता 1 जानेवारी पर्यंतच असणार आहे ऑफर. म्हणजे 3 ते कॅन्डी केन्स कलेक्ट करायचं आणि अजून 15 मिनिटं त्याच्यात ऍड होणार. छान आहे, मस्त मजा आली ना.
छान, कधी कधी ऑफर पण असतात ना तिथे. हा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.